सटाणा बसस्थानकात चोरांचे थैमान, लाखोंच्या सोनसाखळ्या लंपास, प्रवासी भयभीत. आज दिनांक बारा जुलै दुपारी एक वाजता सटाणा बसस्थानकावर मालेगावकडे जाणाऱ्या बसमध्ये प्रवासी चढत असताना अचानक महिला वर्गात भीतीचे वातावरण तयार झाले. एका महिलेने दुसऱ्या प्रवासी महिलेची सोन्याची चार तोळे वजनाची पोट शॉर्ट माळ तोडून घेतली. विशेष म्हणजे ही चोरी होत असताना तिच्या हातातील माळ प्रवाशांनी तशीची तशी पकडली. लगेच दुसऱ्या ब्राह्मणगावला जाणाऱ्या महिलेचा मोबाईल पर्समध्ये होता, तोही गायब झाला होता. पर्स ही काढून नेली. मग त्या महिलेस पकडून प्रवाशांनी एस टी कंट्रोल रूममध्ये जमा केली. एस टी अधिकाऱ्यांनी लगेच पोलिसांना फोन करून बसस्थानकावर बोलवून सदर महिलेस पोलिसांच्या ताब्यात दिले. सटाणा बसस्थानकातून प्रवासी सौ पूनम अमित पवार राहणार नाशिक या ब्राह्मणगाव येथे जात होत्या. पर्स व मोबाईल लगेच लंपास झाला. मात्र सौ निर्मला राजेंद्र पगार राहणार कळवण यांची सोन्याची माळ सराईत चोरटीला मात्र कापून पडता आले नाही. प्रवाशांनी मात्र शिताफीने या चोरी करणाऱ्या महिलेस पकडले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. सटाणा पोलीस स्टेशनच्या हद्दीत बसस्टँडमध्ये वारंवार घडणाऱ्या या चोरींच्या घटनेमुळे सटाणा पोलीस गांभीर्याने लक्ष कधी देणार असा सर्वसामान्य नागरिकांमधून रोष व्यक्त होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी उत्तम रौंदळ, सटाणा.